शेतकरी बांधवांनो, आवर्षणग्रस्त परिस्थितीमध्ये कमी पाण्यामध्ये पिकाचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं शेतामध्ये कुठल्याही प्रकारची आंतरमशागत न करता जारवा न तोडणे का आवश्यक आहे आणि त्याचे काय फायदे आहेत ते आपण इथं पाहू शकता. ऊस जसा तुटलाय तसा <clears throat> इथं कुठल्याही प्रकारची मशागत केलेली नाही आहे. पाचटाचा आहे असं सगळं पाचट इथंच पडून दिलेलं आहे. त्यानं काय झालेलं आहे की पाणी न देताना सुद्धा इथं जी काही इव्हॅपोरेशन म्हणजे बाष्पीभवन होणार आहे, तर हे इथं हे जे काही सरीतलं पाचट आहे हे तसंच पाचट ठेवल्या कारणानं बाष्पीभवनाचा वेग इथं मंदावण्यास मदत झालेली आहे आणि त्या माध्यमातून पाणी जे आहे तर ते इथं संरक्षित झालेलं आहे आणि ते त्याच्यामुळं हा जो काही ऊस एकदम हिरवागार दिसतो तर त्याचं हे कारण आहे. त्याच्यामुळं अत्यंत आवर्षणग्रस्त परिस्थिती ज्यावेळेस असते, निव्वळ कुठल्याही प्रकारचं पाणी आपण उपलब्ध करून देऊ शकत नाही पिकाला, तर अशा ठिकाणी आपण पाचट राखणं आवश्यक आहे. त्याचे हे फायदे आहेत.